आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया प्रकरण पहिलं, बालपण आणि शिक्षण, यातील बालपण या शीर्षकाच्या लेखाचं वाचन, भाग 7वा. लोकमान्य टिळक 1 ऑगस्ट 1920 या दिवशी दिवंगत झाले आणि एका क्षणात संपूर्ण देशाचं ग्रहमानच बदलून गेलं. मग त्यातील व्यक्तींचे आयुष्यक्रम बदलले असतील यात नवल नाही. त्यांची जागा महात्मा गांधींनी घेतली आणि हिंदुस्थानात नव्या मन्वंतराला सुरुवात झाली. लोकमान्यांचा अस्त आणि गांधीजींचा उदय एकाच मुहूर्तावर झाला. गांधींचा पहिलाच कार्यक्रम म्हणजे इतिहासात गाजलेला असहकार हा होय. या कार्यक्रमाच्या आगेमागे कितीतरी विधिनिषेधांचा लवाजमा होता. तो द्विविध म्हणजे सामाजिक आणि राजकीय असा होता. शुद्ध खादीपासून सविनय सत्याग्रहापर्यंत अनेक गोष्टी यात होत्या. त्यात बहिष्कारत्रयी, शाळा, कोर्ट आणि काउन्सिल, हिंदू मुस्लिम ऐक्य, हरिजन सेवा, ग्रामोद्धार इत्यादी. आणि हे कार्यक्रम पार पाडणाऱ्या व्यक्तीनं सत्य आणि अहिंसा संपूर्णपणे पाळली पाहिजे असं मुख्य पथ्य होतं. जनतेनं आपला कार्यक्रम स्वीकारला तर आपण 1 वर्षात स्वराज्य मिळवून देऊ अशी ग्वाही गांधीजींनी दिली. लोकमान्यांनी केलेल्या प्रचंड जनजागृतीची पार्श्वभूमी त्यांना आयती प्राप्त झाली आणि ती त्यांनी आपल्या कामी लावली. या चळवळीचं पुढं काय झालं हे आपणास विदित आहेच. रामभाऊंनी यात कोणती कामगिरी बजावली एवढंच मी सांगणार आहे. रामभाऊंना आता 18वं वर्ष लागल्यानं ते सज्ञान झाले होते. त्यांचा अल्लडपणा, खेळकरपणा, मन मिळाऊ प्रेमळ वृत्तीही आता मावळली असून गांधीजींच्या नव्या चळवळीनं त्यांचं संपूर्ण मानसिक परिवर्तन झालेलं दिसे. आमच्या मित्रमंडळाच्या दैनंदिन बैठकीत ते पूर्ववत हसून खेळून वागण्याचा प्रयत्न करीत, परंतु त्यांचं सारं लक्ष देशसेवेच्या कल्पनेनं भारल्यासारखं झालं होतं. ते गंभीरपणे विचारात गढलेले दिसत. या चळवळीत पडावं की नाही याबद्दल त्यांनी घरच्या मंडळींचा आगाऊ सल्ला घेतला असेल असं वाटत नाही. परंतु ते असे सुदैवी की घरच्या मंडळींनी त्यांना विरोध न करता वेळोवेळी सहाय्यच केलं.
अल्प उपक्रम म्हणून रामभाऊंनी शुद्ध खादीचं व्रत घेतलं. तसंच सरकारमान्य शाळेतून नाव काढून ते राष्ट्रीय शाळेत दाखल केलं. ह्या दोन गोष्टी फारशा कुणाला खुपल्या नाहीत. रामभाऊंचं अनुकरण करून बाबू गोखले यानंही राष्ट्रीय शाळेत नाव घातलं आणि तो सुद्धा प्रवेश परीक्षेपर्यंत तिथं राहिला. एक वर्षात स्वराज्य मिळेल या खुळ्या आशेनं चळवळीवर विश्वास नसताना मी सुद्धा अल्प प्रमाणात चरखा चालवीत असे आणि खादी कापडही कित्येक वर्ष वापरले. परंतु स्वराज्य मिळण्याची आशा दुरावल्यामुळं माझा विश्वास उडाला आणि पुढे रामभाऊंचा मार्ग आमच्यापासून अगदी भिन्न दिशेला गेला. मुंबईत असेपर्यंत रामभाऊ खादी आणि राष्ट्रीय शिक्षण या दोन विषयांबाहेर गेले नाहीत. ते गंभीरपणे इतर कार्यक्रमासंबंधी बारकाईनं अभ्यास करीत असावेत असं वाटे. एक वर्षात स्वराज्य मिळत नाही असं ठरल्यावर मी गांधी कार्यक्रमाचा विरोधक बनलो. आम्हा जिवलग स्नेहांमध्ये आता कडाक्याचे तात्विक वाद होऊ लागले. परंतु सहिष्णुता आणि नम्रता या अभिजात मर्यादा रामभाऊंनी कधी सोडल्या नाहीत. म्हणून परस्परांची मतं भिन्न असूनही मित्र या नात्यानं अगदी पूर्वीसारखेच एकनिष्ठ राहू लागलो. याच संधिकालात घडलेली एक गोष्ट सांगून पुढे जातो. शास्त्री हॉलमध्ये गणेशोत्सवाचे कार्यक्रम नेहमी गर्दीचे आणि रेखीव असतात अशी मुंबईत ख्याती होती. दररोज रात्री बहुधा 12-12:30पर्यंत कार्यक्रम चालत. ही दररोजची जागरणं सोसणार नाहीत म्हणून अधूनमधून आम्ही एखादा दिवस झोप घेत असू. भाद्रपद शुद्ध एकादशीच्या रात्री कीर्तनाचा सुश्राव्य कार्यक्रम झाला. मला मंडपात रामभाऊ कुठेच दिसले नाहीत. तेव्हा वाटलं की दमल्यामुळं ते झोपले असावेत. दुसऱ्या दिवशी सकाळी रामभाऊ विचारतात, काका, कालचा कार्यक्रम फार सुंदर झाला म्हणे. मी म्हणालो, कार्यक्रम सुंदर झाला, पण तुम्हाला त्याचं काय? तुम्ही तर ताणून झोपला होता. एवढं ऐकताच रामभाऊ घरात धावत गेले आणि पेन्सिलीनं सुवाच्य लिहिलेलं 15-20 फुलस्केप पानांचं पुडकं माझ्या हातात देऊन म्हणाले, हे पहा म्हणजे कळेल तुम्हाला. आश्चर्याची गोष्ट ही की रामभाऊंनी रात्रीच्या कीर्तनातील पूर्वरंग शब्दशः जशाचा तसा सुवाच्य लिहून काढला होता. गद्य निरूपणाप्रमाणेच संस्कृत आणि मराठी श्लोक, दिंड्या, साक्या आणि पदं जशीच्या तशी संपूर्ण उतरली होती. मी अर्थात चकित झालो. ही गोष्ट काही मंडळींच्या निदर्शनास आणली, परंतु रामभाऊ प्रसिद्धी विन्मुख असल्यानं फारसा गाजावाजा झाला नाही.
परंतु यावरून त्यांची मार्मिकता आणि शीघ्र लेखनशैली याबद्दल माझी खात्री पटली. लेखनास अडथळा येऊ नये म्हणून मंडपाबाहेर बसून मी हे लेखन केलं असा त्यांनी खुलासा केला. आणखी एक मौजेची गोष्ट, पण ती नक्की कधी घडली ते आठवत नाही. रामभाऊंना नुकताच आजार येऊन गेला होता. ते फार अशक्त झाले होते. कोरडी ढास चालू होती आणि त्यामुळं छाती दुखत होती. काही औषध चालू होतं. रामभाऊंनी साखर न खाण्याचं व्रत घेतलं होतं. खोकल्याचा इतका त्रास होतो तर ज्येष्ठमध आणि खडीसाखर तोंडात धरावी असा इतरांप्रमाणे मीही त्यांना आग्रह केला. खडीसाखर परदेशी नव्हे, औषध म्हणून घ्यायला काय हरकत आहे असा युक्तिवाद केला. परंतु सर्वांना धुडकावून ते आपले खोकत नि कण्हत राहिले. नंतर हवा पालटण्याकरता ते कोकणात गेले असता तिथल्या डॉक्टरांनी त्यांना औषधाबरोबर कॉडलिव्हर ऑइलचं टॉनिक सांगितलं आणि रामभाऊंनी ते घेतलं असं मला कळलं. काही कारणानं त्यांची माझी पुढे लवकर गाठ पडली तेव्हा मी त्यांना विचारलं की खडीसाखर चालत नाही आणि कॉडलिव्हर ऑइल तुमच्या अहिंसा व्रताला चालतं वाटतं. अर्थात हा टोमणा रामभाऊंनी हसतमुखाने स्वीकारला. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. विनंती तुम्हा सद्गुरु स्वामी राया, करोनी कृपा नीरसी मोह माया. सदा वृत्ती है आत्मरूपी रहाया, तथास्तु म्हणोनी करा शुद्ध काया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.